म्हसळा तालुक्यातील आदिवासीवाडी कोळे येथे अल्पवयीन मुलीचा विवाह म्हसळा तालुक्यातील आदिवासी समाजातील राजेश पवार वय एकोणीस वर्ष याच्याबरोबर लावून दिल्याची घटना सोमवार दिनांक दोन जून रोजी दोन हजार पंचवीस रोजी घडली आहे. अल्पवयीन मुलगी ही केवळ चौदा वर्ष सहा महिन्याची असून ती गर्भवती आहे. आरोग्य विभागातील आशा सेविकांच्या रुटीन चेकअपमुळे पीडित मुलीने तिच्या अडचणी सांगितल्यानं हा प्रकार आरोग्य विभागाच्या लक्षात आला आणि संबंधित मुलाने सोमवार दिनांक दोन जून रोजी एकमेकांच्या गळ्यात वरमाला आणि मुलांनी पीडित मुलींच्या गळ्यात मंगळसूत्र घातल्याचे सूत्रांनी सांगितले. आशा सेविकेच्या माध्यमातून सदर पीडित मुलीची तपासणी आणि पीडित बाधित असल्याची खात्री करण्यात आल्यानंतर ग्रामसेवक व आरोग्य विभागाच्या कर्तव्याचे पालन सुरू केले. बालकांच्या हितासाठी लैंगिक छळापासून त्यांचे संरक्षण करण्यासाठी पोक्सो कायदा करण्यात आला असताना महिला व बालविकास विभागाने केलेल्या दुर्लक्षांचा विषय चर्चेत असून संबंधित अधिकारी यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थ करत आहेत. याबाबत तळवडे उपकेंद्राच्या आरोग्य सेविका मनीषा लोंढे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार म्हसळा पोलिसांनी बालकांचे लैंगिक अपराधाप्रमाणे संरक्षण अधिनियम दोन हजार बाराचे कलम चार, सहा, आठ, बारा प्रमाणे गुन्हा नोंदवला असून वीस वर्षाचे नवरदेव आरोपी राजेश पवार यास पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. Karjat Live साठी अमोल कुमार जैन, रायगड.